रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं होय का? ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया, सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे. होय का? माफ आहे, माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? होय का? हा? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? ए, कुत्रे.
सॉरी,
तिघी बी उभा टाका आणि पायटच काढून हाणीन तिघीला पण एका लाईनीत उभा करून. हा? अगं मराठी तुम्ही टाइमपास मध्ये पैदा केलेल्या अवल्या अवल्या दुसऱ्याला मारता का? होय का? कट्टा मारू मारू एवढं ह्यांना पाणी आणलं बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया, सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे. आहे का लायसन? माय गेलं कुत्रे.
सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो, पप्पा, खरंच सॉरी.
आ नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स. कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं होय का?
अहो, सॉरी म्हणले ना.
कस पैदा केलंय? तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
पप्पा नाहीयेत.
महिला लाव मग. का बेवारशी आहेस अवलाद? माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडत्यात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावं तुम्ही, चला.
गाडी गाडी.
टाइमपास मध्ये पैदा झालीस का गं? हा? लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाहीयेत.
तुझ्या बापाला पाव. गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाहीयेत, पप्पा नाहीयेत.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
हॉस्पिटलला गेलो. खरंच सॉरी म्हणायले.
तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम, ते बाजूला या, थोडा साईडला व्हा.
साईडला घे गाडी. घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते?
साईडला घ्या.
कशी जाते? कुठं? आमची गाडी साईडला घे. इकडे इथे घे. चावी दे की. माझ्यापाशी नाही आहे. माझ्यापाशी नाही चावी. काय गं? तू तुझ्या बापाला फोन लाव, तुला सांगायला. तुझ्या बापाला बोलूनच ऑफिसला बोलून जर नाही गेला गेला तर तुम्हाला मुस्लिम मॅडम
सॉरी खरंच सॉरी म्हणायलो मॅडम, खरंच सॉरी म्हणायलो.
तुम्हाला करायचं का मग हॉस्पिटलमध्ये?
नाही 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 नाही, ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही.
तुझ्या बापाला विचारते ना, जीवावर झाली का रे बाबा तुझी पोरगी? का तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी? तुझ्या बापाला विचारते.
नाही, खरंच पाया पडते, खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले मॅडम.
काय नाव आहे तुझ्या बापाचं?
प्लीज प्लीज मॅडम, प्लीज.
हात लावू नको मला, मार खाची बघ अजून. दोन दोन वडले अजून मारते बघ. तुला तिकडे ते आहे?
प्लीज म्हणायलो.
बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस का?
मला येत नाही गाडी हो, मला येत नाही गाडी.
हा? आणि तुला काय रुबा करता असं कानवड बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार.
आज थरथर करायला माझा ह्यांना ताणे काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये? जायचंय?
खरंच नाही, तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
तुम्ही पण माझं ऐका ती गाडी
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
अहो, हे ठेवू का? खरंच खरंच मला
खरंच नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
होय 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 होय.
झालती ना सगळ्यांची गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आजची गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एक तर तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
मनात जावा ना.
वाकडे नाही की पण गाडीवर
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणायलो मी सॉरी म्हणायलो ना, मग चुकलं.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते मी, काय नाही, खरंच पाया पडते म्हणायला.
विचारते तुमच्या मायबापाला. टाइमपासच्या अवघ पैदाइशी हो का तुम्ही? तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पडायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला?
त्याच्यानंतर नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, टाइमपास करतो ड्युटी मध्ये मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून पाणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर माय बाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला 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 बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरात? तुला गाडी येत नाही ना?
तिची गाडी आहे, तिचीच आहे.
का घेतलीस घरातून गाडी?